हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. तर कसे आहात सर्व? तर आजचा ब्लॉग जाम भारी आहे, शेवटपर्यंत नक्की पहा. तर हॉस्पिटलमध्ये चाललेलो कारण की आज दीदीला डिस्चार्ज भेटणार होतं. तर आम्ही जाम खुश आहोत. ऋषिका इथे रडते, तिला काय पाहिजे होतं काय माहिती. आणि मग तिथे हॉस्पिटलच्या बाहेर गाडी पार्क केली आणि आम्ही पुढे निघालो. आणि आमच्या मुली अजिबात ऐकत नाही, त्यांना किती ओरडा काही करा पण त्यांना जे करायचं असतं ते लोकं तेच करतात. तर आम्ही घरी काम वगैरे उरकून सर्व मस्त रेडी होऊनच आलेलो, कारण की आम्हाला माहिती होतं हॉस्पिटलमध्ये तर वेळ लागणारच आहे. किती पण म्हणजे टाईमपास केला ना तरी पण हॉस्पिटलमध्ये जास्त मला थांबायला आवडतच नाही. आणि ऋषिका येते दीदी दीदी तिला आवाज देते आणि हिला आवाज देते मम्मा मम्मा करून. ती माझ्या दीदीला पण दीदीच आवाज देते. मग वरती पोहोचलो आणि वॉर्डमध्ये काय सहजासहज कोणाला जास्त जाऊच देत नाही, नातेवाईक जास्त त्यांना आवडतच नाही. ते लोकं म्हणतात की दोनपेक्षा जास्त नातेवाईकांची गर्दी नको आहे. आणि आम्ही एकत्र असे सैनाच असते आमची, की आम्ही 5-6 जणं एकत्र असतो. मग आम्हाला पण भीती वाटते की आतमध्ये जायचं का नाही. आणि मग म्हटलं चला आतमध्ये जाऊ, पण बघितलं सर्व बाहेरच थांबलेले. वॉर्डमध्ये जरा साफसफाई चालू होती. म्हटलं ठीक आहे, बाहेरच जरा टाईमपास करावा. आणि आम्हाला परत जरासं इथे थांबून परत जरा दुसरीकडे जायचं होतं, म्हणून इकडे थोडासा टाईमपास केला. ऋषिकाने तिच्या पप्पाला घेतलं, ती बोलते चला आतमध्ये चला आतमध्ये. ती खूप छान आवाज देते तिच्या पप्पांना ओ ओ करून. आणि ते युविका आणि तिच्या काकांचं मस्त ट्युनिंग झालेलं. मग इथे वॉर्डमध्ये आलो आणि यांच्या लगेच गॉसिप सुरू झाल्या. म्हटलं जरा आम्ही जाऊन येतो, डिस्चार्जला जरा वेळ लागणार होता, म्हटलं आपण जाऊन येऊया. ते इथं आमच्या जरा गप्पाच चालल्यात, कोण जाणार आहे कोण नाही. तर माझ्या सिस्टरला घरी जायचं होतं दुसऱ्या, मग तिला हे लोकं बोलत होते जाऊ नको जाऊ नको, पण तिला अर्जंट होतं. ती म्हटली नाही मला जावं लागेल. म्हटलं ठीक आहे. मग आम्ही लोकं मस्त गप्पा मारत मारत निघालो खाली. आणि माझी मोठी ताई दीदीसोबतच होती वरती. म्हटलं आपण तरी जाऊन येऊया. आणि मला खास बाळासाठी पाळणा घ्यायचा होता. म्हणजे दीदी प्रेग्नेंट होती तेव्हापासूनच माझं होतं की नाही मी बाळाला पाळणाच घेणार आहे, मला पाळणाच घ्यायचा आहे. मी बेबी हगच्या शॉपमध्ये एकदा पाळणा बघितलेला आणि मला तो खूप आवडलेला. मग म्हटलं ठीक आहे बेबी हगमध्ये बघूया किंवा मग तिथेच एक दुसरं शॉप आहे तिकडे बघूया, जो आवडेल तसा घेऊया. कारण की ऋषिकाच्या टायमिंगला पण पाळणा होता माझ्याकडे. ऋषिकाचा पाळणा इतका म्हणजे टिकला आहे तो, पण त्याच्यामध्ये अजून खूप असं छान छान पाळणे आलेले आहेत. तर असं वाटतं की जरा आत्ताच्या जमान्यातला पाळणा घ्यायला पाहिजे. आणि ऋषिका तर अजून तिच्या पाळण्यामध्ये झोपतेच आहे, म्हणून म्हटलं आपल्या नवीन बाळासाठी नवीनच पाळणा घ्यायला पाहिजे, जुना नको. मग इकडे आम्ही शॉपमध्ये पोहोचलो. वरती बेबी हगचं आहे आणि खाली टॉय हाऊस आहे. मग म्हटलं पहिलं टॉय हाऊसमध्ये बघूया, नाही आवडला तर मग बेबी हगमध्ये जाता येईल.
आणि ऋषिकाचे पप्पा जरा कॉलवरती होते, त्यांची मीटिंग चालू होती, म्हणून म्हटलं मीच चेक करते, मला तर काय एवढी समज नाही आहे, पण बघूया. मग त्यांनी बुकलेट दाखवलं, त्याच्यामध्ये बरेच पाळणे होते. मग मला जे आवडलेले ना ते त्यांच्याकडे अवेलेबल नव्हते. मग हा एक बघितला आणि याच्यामध्ये एक जरासं मॅट्रेस टाईप होतं, नटराज कंपनीचा आहे हा. म्हणून म्हटलं जरा त्याला सर्व सांगितलं कसं मला पाहिजे कसं नाही, झोका देताना अजिबात हलायला नाही पाहिजे, कारण की ऋषिकाचा आहे तो खूप वेगळाच आहे. आणि ते ऋषिकाचं चाललं आहे एक एक टॉईस काढून तिच्या पप्पांना देते. मग फायनली पाळणा आम्ही फायनल केला आणि मग म्हटलं आता गाडीत ठेवावं. पाळण्याची साईज पण बघा ना किती मोठी आहे आणि आम्हाला लांब जायचं होतं. मग म्हटलं एकदा म्हणजे बसून बघूया जागा होते की नाही. मग आम्ही दोघी मागे बसलो, आमच्या चालल्यात गप्पा. आणि ऋषिकाला माहितीच नाही की नक्की त्यामध्ये काय आणि काय नाही. तिला गाडी आवडलेली त्या दुकानामध्ये, पण तिला म्हटलं नको तुझ्याकडं आहे, चल चल. मग तिला तशीच गाडीत बसवली, मग पुढे निघालो. आणि यांचा कॉल आलेला हॉस्पिटलमधून ताईचा की डिस्चार्ज भेटले. मग ताई खूप खुश होती बाळाला घेऊन. या दोघीजणी बघा कशा चालल्यात. तो गाइस हमको डिस्चार्ज मिल गया है और हम घर में जा रहे हैं. हमारे ताई बहुत खुश है आणि दीदी तर जास्तच खुश आहे.
आवाज खणखणीत नाही.
आवाज माझा खणखणीत नाही असं ताई बोलतीये.
आवाज जरा मोठा काढायचा आणि बाळाला दाखवा, बाळाला दाखवा.
आवाज मोठा काढायचा बोलते आणि बाळाला दाखवा बोलतीये, पण बाळ आमचं झोपलंय.
आणि बाळ बाळ पण लय खुश आहे.
बाळ खुश आहे घरी जायला. हॉस्पिटलमध्ये ना माणूस खूप दमतं, जे पेशंटच्या सोबत असतात ते पण दमतं, त्याचे पण हाल होतात आणि पेशंटचे पण. आता दीदीलाच माहिती असेल की तिला कसं वाटतं आणि कसं नाही, because मी पण याच्यातून गेलेले आहे की सीझर असतं, टाके दुखतात, खूप काही वेदना असतात, त्या आपल्यालाच आपल्या माहिती असतात. मग दीदीला म्हटलं तू पुढे बस आणि आम्ही मागे बसलो सर्व. कारण आणि मग नंतर जरासं आम्हाला डीमार्टमध्ये काम होतं, त्या लोकांना गाडीमध्येच बसवलं. मी आणि भाऊजी आम्ही डीमार्टमध्ये आलो. मग इथे जरा तांदूळ घ्यायचे होते आम्हाला, कारण की दीदीला अजून पुढे जायचं होतं. तर ते असे कोणतेच राईस खात नाही आणि मी पण नाही खात इंद्रायणी वगैरे. मग म्हणून म्हटलं इथे जरा तांदूळ घेऊया. तर हिला कॅडबरी पण घेतली, हिला कॅडबरी पाहिजे होती. मग इथे थांबलो, यांना भाऊजींनी आईस्क्रीम पण घेतली तन्वीला आणि ऋषिकाला. आणि त्यानंतर ह्या लोकांना पॉपकॉर्न पण घ्यायचे होते, मग चीजवाले पॉपकॉर्न पण घेतले. मग यांचं चाललं आहे दोघांचं, मी पकडतो, द्या द्या मी पकडतो. मग इथे घेतलं आणि ते ऋषिकाला वाटलं की आपली गाडी कुठे, तर ते आवाज देत होती. मग इथे परत गाडीमध्ये बसलो.
आता आमच्या घरी चाललेलो. मग घरून जरासं बॅग वगैरे पॅक केली आणि परत मग खाली आलो. तर बाळाला मी उचलून घेतलं. 4 दिवस झाले मी बाळाला म्हणजे असं मांडीवरती पण घेतलं नव्हतं आणि उचलून पण घेतलं नव्हतं. फायनली घेतलं, मला खूप छान वाटलं. आणि छोटंसं बाळ असं हातात पकडायला खूप एक वर्षानंतर पकडलं असेल, कारण की ऋषिका एक वर्षाची पूर्ण झाली आहे. मग आता दीदीला सोडवायला तिच्या गावी जायचं होतं. तर दीदीचं गाव पण जरासं लांबच आहे आमच्या घरापासून, 1-1.5 तास तरी लागत असेल. मग आम्ही लोक सर्व मागे बसलो, दीदी पुढे बसली, बाळाला पण आम्ही मागेच घेतलेलं. आणि इथे आमची मस्ती सुरू झाली, गप्पा मारायच्या वगैरे. आणि ऋषिका खूप त्रास देत होती बाळाला, सारखं बाळाला बघायची. तिला पण म्हणजे कळतच नाही का हे बाळ आहे छोटंसं, म्हणून तिला मी ना लांबच ठेवत असते की पटकन ओढेल वगैरे काय करेल. तन्वीला असं कळतं, तन्वी बोलते हे आमचं बाळ आहे, त्याला हात नाही लावायचा. हे तन्वी खूप एक्सायटेड आहे पहिल्यापासूनच, तिला लहान बाळ खूप आवडतं आणि ती लहान बाळासोबत गप्पा पण खूप मारते. ऋषिकाला इतकी समज नाही आहे, ती अजून छोटंसं बाळ आहे, तर तिला काय कळणार आहे तेव्हा. मग तिला जरासं नादवलं आणि तिला मी झोपवायचा ट्राय करत होते. मग इथे गावाच्या साईडला किती छान वाटतं असं डॅम होता हा, डॅमवरून चाललेलो. आणि इतकं थकलेलो ना दिवसभर ट्रॅव्हलिंग वगैरे, मग त्यात मला शूट करूशी पण वाटत नव्हतं. मग म्हटलं ठीक आहे, थोड्या थोड्या क्लिप आपण जॉईन कराव्यात त्यातल्या त्यात. आणि घरी पोहोचता पोहोचता दीदीच्या आम्हाला संध्याकाळ झालेली. इथे पक्ष्यांचा चिवचिवाट किलबिलाट खूप छान वाटत होता. आणि हे इथे फोटोशूटला नक्कीच ट्राय केलं पाहिजे. ही साईड किती छान वाटते, सर्व झाडी वगैरे. आणि त्यानंतर गाडीमध्ये आम्ही इतकं दमलेलो ना, वॉमिटसारखं झालेलं, इतकं ट्रॅव्हलिंगची सवय नाही आहे फोर व्हीलरमध्ये. हां, ऑटो वगैरे असेल किंवा ट्रेन असेल ना तर आम्हाला खूप आवडतं. आणि टू व्हीलरवरती तर मला आवडतंच, पण फोर व्हीलरमध्ये अजिबात जमत नाही. त्यानंतर मग दीदीच्या घरी आलो फायनली. आणि दीदीच्या सासूने मस्त दीदीचं स्वागत केलं. त्यांनी एकट्यांनीच मस्त असं फुलांचं सजावट केलेली, सर्वीकडं फुलं वगैरे टाकलेली. आणि मग बाळ पण तेव्हा जागं झालं. बाळ पूर्ण रस्ताभर गाडीमध्ये झोपलेलं आणि तिला कळालं की आपल्या स्वतःच्या घरी आलो आहे हक्काच्या. मग ती पण उठली. मी साईडलाच थांबलेले आणि ते तन्वी पण खुश. तन्वीने फुलं उचलली आणि तिच्या पप्पाच्या अंगावरती टाकली. आणि आईने खूप छान प्रकारे बाळाचं स्वागत केलेलं. आम्हाला वाटलं पण नव्हतं काय एवढं मस्त सर्व स्वागत करतील. आणि कुंकाचं लाल पाणी केलेलं, कारण की ती लक्ष्मी आहे ना, मग लक्ष्मीचं स्वागत तर करणारच. आणि बाळ पण जागं होतं, जरासं रडत होतं की काय चाललं आहे आणि काय नाही, तिला तरी काय माहिती त्या छोट्याशा जीवाला. आणि दीदी काय आमची कधी एवढी एक्सायटेड नसते कोणत्या गोष्टीसाठी, पण मी खूप असते. मग सर्वीकडे म्हणजे असं वाटतं की हा मुमेंट कॅप्चर केलाच पाहिजे. मग यांचं इथे मस्त एंट्री झाली.
आणि हे बघा किती छान सजवले सर्व फुलांनी. आणि इथे पण बेडवरती पण मस्त हार्ट बनवलेला, मग बाळाला ठेवलं त्याच्यावरती. आणि त्यानंतर मग ऋषिका पण फर्स्ट टाईमच आलेली इकडे यांच्या घरी. मग ऋषिकाचं पण स्वागत, आम्ही ऋषिकाला पण म्हटलं की चल तू पण ह्या फुलांवरती. मग ऋषिका पण याच्यावरती खेळत होती. मग ऋषिकाला जरा बसवलं आणि खूप दमलेलो. मग आम्ही लोकांनी स्वयंपाक पण केला, जेवलो वगैरे. त्यानंतर रात्रीचे आम्हाला 10:30-11 वाजले निघायला. मग घरी पोहोचता पोहोचता खूपच अंधार झालेला. आणि मग त्यानंतर मोठ्या ताईला तिच्या घरी सोडवलं. Then आम्ही आमच्या घरी आलो. ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा आणि चॅनल सबस्क्राईब पण करा. बाय.